साईराम सकाळ. आजचा पाचवा दिवस. आता आम्ही निघणार आहे पांढुर्लीला. दुपारी जेवण आपलं कवटधाराला. बोलो ओम साईराम.
साईनाथ महाराज की जय.
साई भक्त आता निघाले पांढुर्लीला. ओम साईराम. साईराम साईराम. रेल्वे फाटक जितेन आंबोले क्रॉस करत आहे आणि आम्हाला यारी गल्ली मित्रमंडळांची पालखी दिसलेली आहे. ओम साईराम. सर्व साई भक्त येत आहे आता. ओम साईराम. कसं वाटते तुम्हाला?
एकदम व्यवस्थित वाटते. जसं की आपल्याला आपला सिनियर जितेंद्र आंबोले यांना आपल्या सोबत ठेवून आपले दोन तीन गाणी सादर करत घेऊन जात आहे.
सिनियर सिटीजन आम्ही निघालो, तुम्ही येता का? एक नंबर क्लायमेट. चलते रहो, चलाते रहो. बोलो ओम साईराम. फायनली पोचलो आम्ही आता नाश्त्याच्या ठिकाणी. आज पंढरपूरचा सण, आषाढी एकादशी निमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि मावशीने
एक छोटी ना खोलीस का घरात?
साबुदाणा खिचडी बनवलेली आहे. ओम साईराम. समृद्धी महामार्ग नवीन रोड तयार झालेले आहे. फुल स्पीडने गाड्या जातात. आमचे साई भक्त चालत आहे, भरपूर एन्जॉय घेत आहे पावसाची. खूप पाऊस पडत आहे. ओम साईराम. आता आम्ही थांबलेलो आहे चहा पियाला हॉटेलमध्ये आणि राजू गुस्से येत आहे. कसं वाटते राजू?
बरं वाटते.
बरं वाटते. आणि रीत मांडवीकर आलेले आहे.
शिर्डी वही जाते हैं जिन्हें केवल गागी बुलाते हैं. बोला ओ.
ओम साईराम. ओम साई.
आता आम्ही जात आहे कवडधाराला जेवायला. दुपारी जेवण आहे आमचं. आता आम्ही पोचलो शिर्डी, फक्त शंभर किलोमीटर आहे. आणि सिन्नर.
बघा, खूप मजा येते.
कसं वाटते तुम्हाला?
आज शंभर किलोमीटर आपले बाकी आहे, फक्त शंभर किलोमीटर, म्हणजे जास्त जास्त दोन ते तीन तीन दिवस ह्याच्यात आम्ही किती आनंद आहे.
शंभर किलोमीटर शिर्डी.
यांचे सगळ्यांचे चेहरे बघा किती खुश आहेत.
ओम साईराम. सद्गुरु साईनाथ महाराज की. चलते रहो, खाते रहो. आलेला आहे आता चाय घेऊन आणि पाणी. आणि आमचे लाडके बंधू फरशा काकाचा मुलगा भावेश देसले, कसं वाटते तुला?
असं वाटतंय
एवढं लांब चालत आलेला आहे,
तो गोव्याला आहे.
गोव्याला आला का शिर्डीला जात आहे?
शिर्डीला कुठे गोव्याला आहे. सगळ्यांची कार खाते.
ओम साईराम.
ओम साईराम.
आपण का कुठल्या पद्धतीने जायचं, कुठल्या साईडने चालायचं हे भक्तांना तुम्ही सांगा क्या.
जेव्हा गाडी आपल्या सामनेतून येते तर त्या साईडने चालायचं. जेव्हा आपली गाडी पाठीमागून येते त्या साईडने कधीच चालायचं नाही, का आपल्याला गाडी दिसत नाही पाठीमागून. जेव्हा आपण सामनेतून चालणार तेव्हा आपल्याला गाडी दिसणार आणि तोच रस्ता आपल्या वाटचालीस घेऊन जातो.
बरोबर आहे, बरोबर बरोबर, नक्की तुम्ही बरोबर बोलले आता केवलराजी.
कारण का आपला दुखापत झाली ना पाहिजे. कधी कधी कोणाला रॉंगने चालतात तेव्हा दुखापत होते आणि त्या दुखापतसाठी सामने गाडी येते त्या साईडने चालायला लागते.
बरोबर आहे,
आणि हा व्हिडिओ स्पेशल नवीन लोकांसाठी बनवतो. म्हणजे नवीन लोक म्हणजे कसं, नवीन मुलं तयार होतात, कॉलेज संपलं जॉबला जातात, तेव्हा दहा दिवसाची सुट्टी काढून पायी येतात.
बरोबर आहे. जे नवीन यंग मुलं आहे,
त्यांची पण इच्छा असते पायी जायची, त्यासाठी हा व्हिडिओ बनवतो.
बरोबर आहे, बरोबर आहे,
आपण का मोठे युट्यूबर नाही आहे, फक्त या आठवणी आपल्या राहिल्या पाहिजे. म्हणजे ते कसं असते, एक मन आहे, गेले ती दिवस राहिल्या त्या आठवणी.
बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि आपल्याला फक्त नाईन्टी फाय किलोमीटर म्हणजे अजून तीन दिवस बाकी आहे.
आणि आम्ही थेट पोचणार श्री क्षेत्रात शिर्डीला.
शिर्डी साई.
ओम साईराम,
ओम साईराम.
ओम साईराम.
चलते रहो, खाते रहो और चलाते रहो. बोलो ओम साईराम.
ओम साईराम,
ओम साईराम.
सद्गुरु साईनाथ महाराज की
साईनाथ महाराज की जय.
जय.
ओम साईराम. आरामदायक खुर्च्या भेटलेल्या आहेत.
आता पोचणार आहे पांढुर्लीला आणि संध्याकाळी सव्वा सात झालेले आहेत. आता अंधार होणार. एक दीड तास लागणार पोचायला पांढुर्लीला. चार पाच किलोमीटर बाकी आहे अजून. ओम साईराम, ओम साईराम. आता आपला चहा पाण्याचा प्रोग्राम आहे.
जबरदस्त जबरदस्त.
बराच वेळ झाला,
ओम साईराम, ओम साईराम.
साई भक्त चालत होते. आता दहा पंधरा मिनिटं आराम करणार आणि चहा पाण्याचा प्रोग्राम झाला की निघणार.
आम्हाला ऊर्जा येणार, ऊर्जा चालायला अजून ऊर्जा येणार आम्हाला. भरपूर पाऊस आहे इकडे, वादळ पण आता होणार आहे मला वाटते.
दिवसभर पाऊस चालूच होता.
एवढा सकाळपासून पाऊस होता.
तीन दिवस पाऊस होता.
आम्हाला रोट्या भेटत नाही खायला, नुसते धानावर चालतोय.
बोलो ओम साईराम.
ओम साईराम.
चहाचा आता लाभ घेत आहे सर्वजण. चहा आलेला आहे, या सर्वजण चहा पियाला फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये. टुलिप चारला आम्ही जुहूच्या. ओम साईराम.
ओम साईराम.
अशीच मस्ती आम्ही करत असतो आणि पुढे पण करणार. आता सर्वांचा चाय नाश्ता झालेला आहे. आता आम्ही निघतो. दीड किलोमीटर बाकी आहे पांढुर्ली.
आम्ही निघालो, तुम्ही येता का?
आणि हिरामन मात्र खूप खुश आहे, यावर्षी चालत आलेला आहे मांडवी गल्ली पदयात्रा मं मंडलमध्ये.
ए दोन्ही बावटे येतात.
ओम साईराम. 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 फायनली आम्ही पोचलेलो आहे पांढुर्ली वस्तीला. पंचवीस वर्ष होत आहे यावर्षी मांडवी गल्ली पदयात्रा मंडलला. आणि सर्वजण आता बॅग्या घेत आहे आणि हिरा आमचा सर्वांचा बॅग्या देत आहे. बघूया आता मावशी जेवण करत आहे, काय बनवलेलं आहे.
ओम साईराम. तुला कशी बालडी मिळली?
मावशी लवकर पोचलेली आहे चार वाजता. जेवणाची सोय करत आहे. बदाम पिस्ता टाकलेला आहे रोटीमध्ये. मावशी काय बनविलं? गवारीची भाजी. Very nice. जेवणाची सोय आता झालेली आहे.
आवी आवी याला कांदा दे.
जाफराबादवरून माणसं आलेले आहेत पायी शिर्डीला आणि खूप सोय करत आहे हेमंत दुकाल आणि प्रतीक गुस्से.
ए लोणचं.
जतीन कासकर पण फुल सोय करत आहे.
ए पापड.
ओम साईराम. खाते रहो, कल सुबह चलते रहो. जतीन कासकर, कसं वाटते तुला सेवा करून?
छान वाटतंय.
आणि प्रहर्ष ढिगे हसत हसत सेवा करतो सर्वांची.
ओम साईराम.